नमस्कार, आज सत्तावीस मे आणि वीस जूनपर्यंत आपण हवामान अंदाज बघणार आहोत. पाऊस जोर धरणार का या संदर्भाची माहिती, त्यासोबत आपण व्हिडिओच्या शेवटी देखील व्यवस्थित प्रकारे समजून घेऊया की नेमकी हवामानाची परिस्थिती काय राहील, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलाच मान्सून आपणच फॉलो करणार आहोत, तुम्ही त्याचे साक्षीदार बना. त्याचं असं की दोन हजार अठरापासून आपण शेतकऱ्यांना हवामानाविषयक माहिती देतोय आणि दोन हजार एकवीसपासून आपण संपूर्ण मान्सून हंगाम डिसेंबरपासून ते मेपर्यंत आपण शेतकऱ्यापर्यंत पाठवत होतो. फक्त देऊनच शेतकऱ्यांना मोकळं होत नव्हतो, तर आपण आपलाच मान्सून फॉलो करत होतो की ज्यामध्ये संपूर्ण पावसाळ्याच्या कालखंडामध्ये दिलेल्या अंदाजाप्रमाणे पाऊस होतो की नाही हे आपण शेतकऱ्यांसोबत देखील शेअर करत होतो. आणि मागच्या वर्षी तारखा दिल्या त्याप्रमाणे यावर्षी देखील आपण तारखा दिलेल्या आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला मान्सून, त्यानंतर जवळपास डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि अशा अपडेट, आणि त्यानंतर पंचवीस एप्रिलला आपण मान्सूनमधील संपूर्ण तारखा दिल्या. आता आपण त्या संपूर्ण पावसाळ्यामध्ये फॉलो करणार आहोत. म्हणजेच आपल्याच मान्सूनमध्ये कशा स्वरूपाचा पाऊस आपण दिलेल्या अंदाजामध्ये पडतो की नाही याबद्दल तर असं कोणीही करत नाही की मान्सून दिल्यानंतर आपल्या चुका आपण काढतो, तर आपण असं पहिल्यापासून करतोय की अभ्यासांती तारखा देतो म्हणून आपण हे करू शकतो. त्यासाठी तुम्ही आपल्या मान्सूनचे साक्षीदार बनण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. सुरुवातीला आपण जर पहिल्या आठवड्यामध्ये बघितलं चोवीस ते तीस मे, तर आपण या ठिकाणी बघू शकता की जो पावसाची स्थिती आहे तर चक्रीवादळामुळे पूर्वेकडे चांगल्यापैकी आहे आणि मान्सूनमुळे केरळ आणि कर्नाटकच्या आसपास तळ कोकणात काहीसं किंवा किनार किनारपट्टीला काहीसं आपल्याला या ठिकाणी पाऊस दिसतोय. त्यानंतर जर बघितलं आपण एकतीस ते सहा जूनपर्यंतची स्थिती, तर विदर्भामध्ये आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला देखील पाऊस आहे आणि केरळ त्यासोबत कर्नाटक, त्याचं कारण म्हणजे मान्सूनची स्थिती आहे. त्यानंतर जर आपण सात जून ते तेरा जूनपर्यंतची जर स्थिती बघितली तर या ठिकाणी आपण बघू शकता अजूनही पूर्वेकडे पाऊस आहे, काहीसा मध्यवर्ती विभागामध्ये पाऊस. त्यानंतर कर्नाटक, आपलं तेलंगणा आणि मध्य महाराष्ट्रातील देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगरचा देखील काहीसा विभाग आणि किनारपट्टीला बऱ्यापैकी सक्रिय दिसतो. म्हणजे मान्सूनची स्थिती जी आहे तर सात जूनपासून ते तेरा जूनपर्यंत या ठिकाणी अनुकूल स्थिती बनत आहे, परंतु तरी देखील काहीसं अस्थिरतेचं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. कारण की उत्तरेकडे पाऊस, पूर्वेकडे पाऊस, दक्षिणेकडे पाऊस, पश्चिमेकडे पाऊस, म्हणजे ही पूर्ण अस्थिरतेची या ठिकाणी ठिकाणी परिस्थिती आहे. याबद्दल आपण नंतर तुम्हाला बोलूयाच, पुढे व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. त्यानंतर चौदा ते वीस जूनपर्यंत जर आपण स्थिती बघितली या ठिकाणी आपण बघू शकता अजूनही पूर्वेकडेच या ठिकाणी आपल्याला पाऊस बऱ्यापैकी दिसतो आणि विदर्भ, मरा संपूर्ण मराठवाडा, पश्चिमेकडे देखील नाशिकच्या दक्षिणेपासून ते कोल्हापूरपर्यंत पाऊस आणि किनारपट्टीला पाऊस. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं काहीसा पाऊस रेंगाळण्याची शक्यता आहे तळ कोकणामध्ये. अशाच प्रकारची स्थिती आपल्याला चारही आठवड्यामध्ये बघायला या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर जर आपण आता हा संपूर्ण ॲक्च्युअल होणाऱ्या पावसाच्याबद्दलची परिस्थिती बघितली की कशा स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. परंतु आपण आता सरासरीमध्ये पाऊस बघूया की नेमकं कुठे जोरदार किंवा ओढे नाले वाहतील अशा प्रकारचा पाऊस होऊ शकतो. पहिल्या आठवड्यात जर आपण बघितलं तीस मेपर्यंत तर चक्रीवादळाचा इथेही प्रभाव दिसतो. बाकी कुठेही सरासरीपेक्षा अधिक पाऊस नाही. फक्त केरळ आणि कर्नाटकच्या अगदी थोड्याशा भागापुरता काहीसा पाऊस आपल्याला अधिक या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर एकतीस ते सहा जूनपर्यंतची स्थिती बघितली, हा महत्त्वाचा विषय आहे, कारण की आता सोशल मीडियावरती संपूर्ण ठिकाणी ओढे नाले वाहतील अशा प्रकारचा पाऊस होईल वेगवेगळ्या प्रकारचे बघायला शेतकऱ्यांना मिळत आहे आणि ज्यामधून शेतकऱ्यांना देखील लगबग चालू आहे. ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे ते पाण्यावर लागवड करत आहे आणि उष्णता जर अधिक राहिली तर नक्कीच या ठिकाणी यांना फटका बसण्याची शक्यता असते. तर त्यांनी देखील महत्त्वाचं या ठिकाणी समजून घ्यावं. आपण जर बघितलं तर या ठिकाणी देखील पूर्वेकडेच जरासा धोधो पाऊस म्हणा किंवा ओढे नाले वाहतील अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी आहे. बाकी देशामध्ये कुठेही असा पाऊस नाही अतिरिक्त किंवा मोठ खूप मोठा पाऊस होईल. फक्त किनारपट्टी आणि कर्नाटकपर्यंत या ठिकाणी काहीसा आपल्याला अधिकचा पाऊस या ठिकाणी दिसतो, परंतु अंतर्गत विभागामध्ये खूप मोठा पाऊस होईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती नाही. त्यानंतर जर आपण सात ते तेरा जूनपर्यंतची जर स्थिती बघितली तर आपण बघू शकता की देशाच्या कुठेही असं फारसं दिसत नाही. फक्त छत्तीसगडचा काही विभाग आणि पूर्वेकडच्या एक दोन राज्यामध्ये जर बघितलं तर सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल, म्हणजे जो जोरदार ते मुसळधार आणि ओढे नाले वाहतील अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आणि आपण मागच्या आठवड्यामध्ये जरी बघितलं होतं तेव्हा पण चार आठवड्याचा आठवडा जो होता माहिती तेरा जूनपर्यंत, त्यावेळेस देखील अशाच प्रकारची स्थिती होती की कुठेही खूप मोठा पाऊस होईल अशी कंडिशन नव्हती. त्यानंतर जर आपण बघितलं चौदा जून ते वीस जूनपर्यंतची स्थिती तर या ठिकाणी थोडंसं चित्र आपल्याला बदलताना दिसतंय की सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याचा अंदाज छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल, बिहार, त्यासोबत उत्तर प्रदेश छत आणि मध्य प्रदेशचा काही विभाग, महाराष्ट्राचा देखील विदर्भाचा पूर्वेकडील विभाग आणि खास करून किनारपट्टीच्या आसपास सरासरीपेक्षा कमी पाऊस होईल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे मान्सूनची स्थिती या ठिकाणी वीस जूनपर्यंत काहीशी कमजोर आपल्याला दिसते. मॉडेलनं कमीत कमी सरासरी इतका पाऊस किंवा सरासरीच्या आसपास होण्याची शक्यता या ठिकाणी द्यायला पाहिजे होती, परंतु उलट कमी पाऊस होईल अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. त्यानंतर जर आपण आता पुढच्या अजून दोन मॉडेलनुसार परिस्थिती समजून घेऊ तर तेवीस ते तीसपर्यंतची स्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पाऊस होईल असा नाही, दक्षिणेकडे काहीसा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर सहा जूनपर्यंत तीस मे ते सहा जूनची स्थिती बघितली तर पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि किनारपट्टीला आपल्याला काहीसा मध्यम पाऊस किनारपट्टीला दिसतोय आणि केरळपर्यंत दिसतोय. तर या ठिकाणी देखील खूप मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता दाखवलेली नाही. ढगाळ वातावरण आणि क्वचित काहीसे हलकेसे पाऊस तीस ते सहा जूनपर्यंत होऊ शकतो अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. सरासरीमध्ये जर आपण बघितलं आता कन्वर्ट केलं की खरोखर अधिक पाऊस होईल का, तर पहिल्या आठवड्यामध्ये देखील तीस मेपर्यंत कसल्याही प्रकारच्या मोठ्या पावसाची शक्यता नाही, फक्त दक्षिणेकडे आणि चक्रीवादळाच्या प्रभावाखाली या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर तीस मे ते सहा जूनपर्यंतची जर स्थिती बघितली आपण या ठिकाणी तर आपण बघू शकता फक्त विदर्भ पूर्व विदर्भाच्या काहीसा दक्षिणेकडील विभागामध्ये गडचिरोलीचा या ठिकाणी विभागात काहीसा पाऊस दिसतोय, नाहीतर बहु राज्याच्या बहुतांश ठिकाणी किंवा देशामध्ये जर आपण बघितलं तर फार काही फक्त गुजरात सोडलं तर बाकी ठिकाणी कुठेही जास्त पावसाचा अंदाज नाही. हा पण पाऊस या ठिकाणी पूर्वेकडेच आपल्याला पडताना दिसतोय. त्यानंतर जर आपण बघितलं सहा जून ते तेरा जूनपर्यंतची स्थिती, थोडासा बदल आहे, म्हणजे देशामध्ये काहीसं दिसतंय बाबा हलका पाऊस होत नाही असं होईल आणि जास्तीचा पाऊस आपल्याला पूर्वेकडे या ठिकाणी दिसतोय आणि किनारपट्टीला काहीशी या ठिकाणी वाढ दिसते मध्य महाराष्ट्रात नाशिकपासून ते कोल्हापूरपर्यंत, परंतु अंतर्गत विभागामध्ये खूप मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही, ढगाळच वातावरण राहील या क्वच क्वचित काही ठिकाणी पाऊस होईल अशी परिस्थिती आहे. आणि चौथ्या आठवड्यामध्ये तेरा ते वीस जूनपर्यंतची स्थिती जर आपण बघितली तर देशाच्या बाकी ठिकाणी काहीसा पाऊस वाढलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो, परंतु खास करून पूर्वेकडेच या ठिकाणी देखील आपल्याला वातावरण किंवा पावसाची जास्ती शक्यता दिसते. महाराष्ट्राच्या अंतर्गत विभागामध्ये फारसा मोठा काही पाऊस कुठेही दिसत नाही, हलकासा पाऊस दिसतोय, म्हणजे ढगाळ वातावरण. किनारपट्टीला आता या ठिकाणी काही थोडीशी सक्रियता वाढलेली बघायला मिळते, जी की गुजरातपर्यंत आहे. या विभागाच्या तुलनेमध्ये, या मॉडेलच्या तुलनेमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी सक्रियता दिसते, परंतु अंतर्गत विभागात खूप मोठा पाऊस नाही. आणि आता जर आपण सरासरीपेक्षा अधिक किंवा जास्त पाऊस होऊ शकतो ही जर आपण सहा जून ते तेरा जून आणि तेरा जून ते वीस जूनपर्यंतच्या आठवड्यामध्ये बघितलं तर सरासरीपेक्षा मराठवाडा आणि विदर्भामध्ये कमी पाऊस, काहीसा किनारपट्टीला अधिक पाऊस पडू शकतो आणि अंतर्गत जो घाटाचा आसपासचा एरिया आहे या ठिकाणी पाऊस पडेल. बाकी ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. आणि शेवट तेरा ते वीस जूनपर्यंतच्या आठवड्यात जरी बघितलं तरी मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी कमी पाऊस, खास करून पूर्व विदर्भामध्ये अतिशय कमी पावसाचा अंदाज दिसतोय. फक्त किनारपट्टीला आणि गुजरातच्या आसपास काहीसा पाऊस दिसतोय, मध्य प्रदेश तुरळक अशा भागामध्ये आणि पश्चिम बंगाल, ओडिसा या ठिकाणी म्हणजे पूर्वेकडील राज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाऊस बघायला मिळत आहे. आपण वारंवार मागच्या वेळेस देखील माहिती दिलेली होती आणि आपण मान्सूनच्या वेळेस देखील समजून तुम्हाला सांगितलं होतं, ज्यावेळेस पंचवीस एप्रिलला आपण मान्सूनच्या तारखा दिल्या होत्या त्यावेळेस देखील आपण मराठवाड्याचा काही विभाग आणि दक्षिणेकडील अहमदनगर किंवा पुण्यापर्यंत या ठिकाणी पाऊस अगोदरही सांगितलेला होता आणि त्यानुसार जवळपास दोन महिने होऊन गेलेले आहेत परवा, तेव्हापासून अशीच मॉडेलनुसार स्थिती चालू आहे, जसं आपण पंचवीस एप्रिलला सांगितलं होतं किंवा मान्सूनमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे. तर आता होईल काय की हे जे चक्रीवादळ होतं हे इकडे गेलं म्हणजे संपूर्ण जे मोमेंटम आहे तर ते पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे. म्हणजे बाष्प, वारे आणि काय जी स्थिती असेल, वायुमंडलाची स्थिती असते, तर या संदर्भात देखील संपूर्ण जी मोमेंटम आहे तर ते या ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे आणि पुन्हा पश्चिमेकडे वातावरण बनायचं म्हणल्यानंतर साहजिकच वेळ लागणार आहे, कारण ल सहजासहजी पुन्हा पश्चिमेकडे वातावरण शिफ्ट मोमेंटम बनायला वेळ लागेल आणि ही तर स्थिती बनण्यासाठी वा वायुमंडलीय जी स्थिती असते ती देखील या ठिकाणी अनुकूल होणं गरजेचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं आणि आता पण तुम्हाला सांगतो की पावसाचं लवकर पश्चिमेकडे वातावरण बनणार नाही आणि जोपर्यंत पश्चिमेकडचं वातावरण बनणार नाही तोपर्यंत लेफ्ट आर्म म्हणजेच अरबी समुद्रातील शाखा उत्तरेकडे सरकून महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस वाढण्यासाठी निश्चितच अजून वेळ लागणार आहे.
तर अशा प्रकारची माहिती आहे. येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस कसा होईल आपण मागच्या व्हिडिओमध्ये आणि पंचवीस एप्रिलच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की दक्षिणेकडे पावसाचा अंदाज असेल काहीसा आणि तिथून पुढे बाकी ठिकाणी काहीसा विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये. अशा प्रकारची आपण स्थिती दिलेली आहे, कारण की दक्षिणेकडे जे असेल कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी आपण चार जून ते आठ जूनच्या दरम्यान पाऊस पंचवीस एप्रिलला देखील सांगितलेला आहे. तर तशाच प्रकारची स्थिती बनेल आणि हे जे वातावरण आहे अनुकूल होण्यासाठी वेळ लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणी काही जरी सांगत असलं तरी पण आपण शाश्वत गोष्टीचा विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि खास करून इतर शेतकरी बांधवापर्यंत अशा प्रकारची माहिती पाठवा की जेणेकरून त्यांना देखील वस्तुस्थितीचं कल्पना मिळेल. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.